पझल टाइम. इकडे बघा, हा एकदम सोपा कोड आहे. शेतकरी जो असेल त्याला ह्याचं उत्तर माहिती असेल. ठीक आहे.
मी नाही शेतकरी म्हणजे.
<laughs> पाटील बुवा राम राम, दाढी मिशी लांब लांब. काय उत्तर आहे? कोणत्या पिकाचं नाव आहे? बघा, मी हिंट पण दिली.
मका मका
अरे वा, तुम्ही खरे शेतकरी आहे.
कॉर्न कॉर्न कॉर्न.
तू इंग्लिश शेतकरी आहे, तू कोण बोलतोय? Good good, very good.
मोका मोका.
आज तुम्ही दोघं पण जिंकले.
मावस तुम्ही आम्हाला 5 स्टार द्यायची.
<laughs> तुम्ही माझी दिली का तुम्हाला द्यायला?
दिले, मी काल दिली.
ठीक आहे, उद्याच्या कोड्यासाठी तयार राहा. उद्या थोडं अवघड विचारणार आहे.
उद्याचा उद्या बघूयात आपण.
रामकृष्ण हरी सर्वांना. अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून मी जेवणाला सुरुवात करते. तुम्हा सर्वांचा दिवस चांगला जावो हीच सदिच्छा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता निघाले आहे मी मुंबईला माझ्या कामासाठी. काय प्रकार आहे हा?
मला डॉक्टर
हा,
लंबाची स्टाईल आहे, माकड स्टाईल.
खाली उतार. बॉडी बिल्डर
या तुम्ही पण बनवा बॉडी घ्या.
नको, तुझे तूच बनव.
कॅच.
अभ्यासाला बस, अभ्यासाला.
बसतो ना बाबा, सकाळपासून केला बाहेर 3 तास अभ्यास केला, मग उठलो, मग टाइमपास केला 1-1.5 तास. आता डंबेल्स मारतोय. बॉडी वर्कआउट चॅलेंज घेतलाय मी 90 डेजचं. सो मला चॅलेंज माझा मोडायचा नाही. रोजचा वर्कआउट स्वतःला फिट करण्यासाठी मी करतो. स्वतःसाठी जगायचा माणसाने कधी पण.
ओ,
चला, तुम्ही पण येताय वजन उचलायला? या, वर्कआउट करू आपण.
कर तुझं तू. नीट जावा.
तर आज ही मी पेशवाई साडी शिवलेली आहे आणि ही शिवण्याची सोपी पद्धत मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ सकाळी 11 वाजता टाकणार आहे, तर नक्की पहा तो व्हिडिओ. त्याचप्रमाणे ही पेशवाई साडी वेगळ्या लूकमध्ये सुद्धा मी केलेली आहे. म्हणजे ह्यावर मी फ्रिलवाली डिझाईन लावली, त्यानंतर ह्याचा लूक खूपच सुंदर झाला आहे. म्हणजेच ही साडी तुम्ही दोन पद्धतीने घालू शकता. सेम साडीला मी अशा प्रकारे फ्रिल्स लावलेल्या आहेत, ह्या तुम्ही काढूसुद्धा शकता. तर ही झाली डिझायनर पेशवाई साडी. ही साडी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
10. उद्या भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये नवीन कोड्यासहित. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.